महाराष्ट्र काँग्रेसतर्फे शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. 3 जून रोजी ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातून या यात्रेला सुरुवात होईल. शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उचलण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र Congress कमिटीकडून 3 जूनला शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय.
किंवा ज्या शेतकऱ्याच्या वेदना आहेत त्या वेदना न जाणून घेता शेतकऱ्याच्या विरुद्ध हे प्रयत्न करतात, त्याच्या विरुद्ध ही पदयात्रा आहे आणि त्याचं नाव आहे शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळावा. हे दाभडी दाभडी काय आहे? इथं मोदी साहेबांनी येऊन आश्वासन दिले होते 2014ला, म्हणून दाभडीवर ती पदयात्रा निघणार आहे आणि आर्णीला तिथे ते समारोप होणार आहे, तिथे भव्य असा शेतकरी मेळावा होणार आहे. त्याची तारीख आहे 3 जून.